सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता साळुंके मॅडम ही आता राजश्रीला शकुंतला समोर घेऊन येते. शकुंतला आता राजश्रीकडे बघू लागताच राजश्री म्हणते की माझ्यावर विश्वास ठेवावं, मी कॉफी केलेली नाही आहे. तेवढ्यात सिंधू तिथे येते आणि सिंधू राजश्री शकुंतलाकडे बघत म्हणते, काय झालं? तेव्हा शकुंतला म्हणते की या डॉक्टरीन बाई, आणि आम्ही सांगतो ना काय झालं. दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण. शकुंतला म्हणते की त्या दिवशी खूप मोठं ब्रह्मज्ञान तुम्ही सांगत होता, पण त्याचे सल्ले तुम्ही तुमच्या आईसाहेबांना द्यायचं होतं ना. तर सिंधू म्हणते की आई काहीही चुकीचं करत नाहीयेत. सिंधू म्हणते की आईंनी काहीच केलं नसेल याची मला खात्री आहे. तेव्हा आता शकुंतला म्हणते की तुमचा तो फाजील आत्मविश्वास आहे. त्या दिवशी कॉलेजमध्ये जे काही घडलं त्याचे सर्व सत्य तुम्ही सर्वांच्या समोर सांगत होता ना, आता आज तुमच्या आईसाहेबांनी काय माती खाल्ली ना ते तुम्ही सगळ्यांसमोर सांगा. सिंधू म्हणते की आईंनी काय केलं हे जरा तुम्ही स्पष्ट सांगाल का? तेव्हा शकुंतला म्हणते सांगते ना. आणि आता वर्गात राजश्रीने कशी कॉफी केली आणि मॅडमने तिची कॉफी कशी पकडली ही सर्व हकीकत शकुंतला आता सिंधूला सांगते. मॅडम चिठ्ठी बघताच ती चिठ्ठी उचलते आणि राजश्रीला म्हणते की ही चीट तुमची आहे ना? तेव्हा राजश्री म्हणते की नाही मॅडम. राजश्री म्हणते की हा कागद माझा नाही आहे. मॅडम ऐकायला तयारच नसतात. मॅडम म्हणतात की कॉफी करताय तुम्ही आणि हा कागद तुम्ही लिहून चीट करताय. मॅडमने सांगितलेले असते की अशा कॉफ्या करून तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करायचं का? मॅडम म्हणतात की ही चीट तुमच्या बॅचखाली सापडली तेव्हा ही कॉफी तुम्हीच केली. राजश्री विनवण्या करू लागते की नाही मॅडम, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, हा कागद इथे कसा आला मला माहिती नाही, पण मी कॉफी केलेली नाही आहे. पण मॅडम आता काही ऐकायला तयार नसतात. हे सगळं तुम्ही आता प्रिन्सिपल सरांना सांगा असे सांगून आता त्या साळुंके मॅडमने राजश्रीला शकुंतला समोर उभे केलेले असते आणि ही सर्व हकीकत शकुंतला आता सिंधूला सांगते. सिंधू म्हणते की नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेव्हा शकुंतला म्हणते की डॉक्टरीन बाई, बिनबुडाचे आरोप करण्याची आम्हाला सवय नाही आहे. शकुंतला म्हणते की आमच्याकडे पुरावेसुद्धा आहेत आणि साक्षीदारसुद्धा आहे. तेव्हा सिंधू म्हणते कोण आहे साक्षीदार? तेवढ्यात ती साळुंके मॅडम म्हणते की मी आहे साक्षीदार. मी राजश्रींना कॉफी करताना आणि ती लिहिताना रंगेहात पकडली. ते मॅडम म्हणतात की आणि याचा माझ्याकडे पुरावा आहे. ते ऐकून आता प्रिन्सिपल म्हणतात की सॉरी डॉक्टर सिंधू, या अशा केसमध्ये मी तुमची काहीही मदत करू शकत नाही. तेवढ्यात आता शकुंतला म्हणते की डॉक्टरीन बाई, तुमच्या ह्या परमपूज्य आईंना आता इथून घेऊन जायचं आणि पुन्हा त्यांनी आमच्या कॉलेजमध्ये पाय ठेवला नाही पाहिजे. आणि त्यानंतर आता शकुंतला प्रिन्सिपलच्या हातातून ते पत्र घेत सिंधूला म्हणते की आम्ही या राजश्रींना कॉलेजमधून काढून टाकतोय त्याचं हे पत्र.
ते ऐकताच आता सिंधूला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात राघव तिथे येतो आणि म्हणतो की प्रिन्सिपल सर, मला थोडंसं बोलायचं होतं. पण तिथे सिंधू, राजश्री सर्वांना शकुंतला सोबत बोलताना बघून राघव बुचकाळ्यात पडतो. तेवढ्यात आता शकुंतला म्हणते की पोलीस राघव रत्नपारखी, तुमच्या आईंना आम्ही कॉफी करताना रंगेहात पकडलंय. इकडे आता रिषभ, रेश्मा आणि ऋतुराज त्यांच्या बेडरूममध्ये आता ज्यूस पिऊ लागतात. ऋतुराज चीअर्स करत आता रिषभला म्हणतो, रिषभ, खरंच तू खूप मोठं काम केलं आणि मला तुझा अभिमान आहे. मी बाप होण्याचा सुद्धा मला अभिमान आहे रिषभ. रिषभ म्हणतो की बाबा, शकुंतलाजींनी सुद्धा माझं आज खूप कौतुक केलं. ऋतुराज म्हणतो, करणारच ना, कारण तू कामच तसं केलंय. रेश्मा म्हणते, रिषभ, तू हा बिझनेस जॉईंट केला ना, एका अर्थाने ते बरोबरच केलं, कारण आपल्या घरात तुझ्या कामाची कुणालाच किंमत नाही आणि कदरही नाही. ते रिषभ, आता तुम्हाला मोठी ऑर्डर मिळाली तेव्हा तुमचा बिझनेस खूप मोठा होणार आहे आणि आता ह्या रुक्मिणी काकू एवढा तुमचा बिझनेस होईल आणि मग आपण रुक्मिणी काकूपेक्षा खूप श्रीमंत होणार, असे आता रेश्मा रिषभला सांगते. ऋतुराज म्हणतो, बघितलं का रिषभ, रेश्मा किती खुश झाली. रेश्मा म्हणते, इतक्या दिवस घरच्यांनी आपल्याला डॉमिनेट केलं आणि आता आपण घरच्यांना डॉमिनेट करायचं. रेश्मा म्हणते, आता काय करायचं माहिती आहे का? राजश्री काकूंना घरातली सर्व कामे सांगायची आणि सिंधूला आपले पाय चेपायला लावायची आणि रुक्मिणी काकूला किचनची कामं द्यायची. तेव्हा ऋतुराज हसू लागतो. तर रिषभ म्हणतो, रेश्मा, असं काहीही होणार नाहीये. रिषभ म्हणतो, आपण यानंतरची बातमी घरातील सर्वांना सांगू. तर ऋतुराज म्हणतो की नाही, त्याची काहीच गरज नाहीये. ऋतुराज म्हणतो, आजपर्यंत तू पिढीसाठी किती काम केलं, पण त्याचं कुणी कौतुक केलं का? बाहेरच्यांकडूनच त्यांच्या कानाला कळू दे की तुझं कौतुक. रिषभ म्हणतो, बाबा अहो, जर आपण असे वागलो तर आपल्यातील नाती तुटतील, दुरावतील आणि काहीही कारण नसताना मतभेद होतील. तेव्हा मी हे बातमी त्यांना सांगायला जाणारच आहे आणि मला वाटतं की तुम्ही दोघांनी सुद्धा माझ्यासोबत यावं. तेव्हा ऋतुराज म्हणतो की ओके, आज तुझा दिवस आहे रिषभ. तेव्हा ऋतुराज म्हणतो की तू म्हणशील तसं रिषभ. इकडे आता शकुंतला राघवला म्हणते की तुमची परमपूज्य आई आणि तुमच्या पूर्वीच्या बायकोमुळे आमच्या कॉलेजची खूप बदनामी झाली. लगेचच राघव म्हणतो की माझी आई असं काहीच करणार नाही याची मला 100% खात्री आहे. शकुंतला म्हणते की अहो, असं काय करता, आमच्याकडे पुरावेसुद्धा आहे आणि साक्षीदारसुद्धा आणि तुमच्याकडून ही अशी अपेक्षा नव्हती मला. शकुंतला म्हणते की तुम्ही एवढे मोठे IPS police अधिकारी आहात आणि देशाचे रक्षण करतात, मोठमोठ्याला गुंडांना तुम्ही पकडलं आणि तुमची आई कॉफी करते. शकुंतला म्हणते की तुमच्या आईने तुमच्या तोंडाला काळं फासलंय. शकुंतला म्हणते की आमच्या जर प्रतिष्ठाला असा कुणी धक्का लावला असता तर आम्ही ते सहन केलं नसतं. तेव्हा राघवला राग येतो. तर आता राजश्री रडू लागते. तेव्हा राघव राजश्रीला समजावतो आणि म्हणतो की आई, तू कुठलंही चुकीचं काम करणार नाही, मला 100% खात्री आहे. तर आता राजश्रीने टेबलवर ठेवलेली ती बॅग उघडून शकुंतला त्याची कॉफीच्या सर्व चिठ्ठ्या बाहेर काढते आणि राघव समोर धरते. तर राजश्री म्हणते की नाही नाही, या चिठ्ठ्या माझ्या नाही आहेत, त्या कशा आल्या माझ्या बॅगमध्ये मला माहिती नाही. मी तिथे नोट्स काढत होते तेव्हा या चिठ्ठ्या कशा आल्या ते मला माहिती नाही, असे म्हणत राजश्री रडू लागते.
तर आता लगेच शकुंतला म्हणते की साळुंकेबाई, त्या मुलाला बोलव. तर लगेच प्रीतम आत ये असे म्हणत आता मॅडम त्या मुलाला बोलावते. प्रीतम येताच लगेच त्या मॅडम म्हणतात की बोल प्रीतम, काय बघितलंस तू? तेव्हा तो प्रीतम तिथे येत म्हणतो की या आंटीला लायब्ररीमध्ये चिट लिहिताना आणि ती पर्समध्ये ठेवताना मी बघितलं. तेव्हा मॅडम म्हणते की तू त्यांना काही विचारलं नाहीस का? तर प्रीतम म्हणतो नाही, कारण मला माझा स्टडी कंप्लीट करायचा होता. तेव्हा आता लगेच राजश्री म्हणते की हा खोटं बोलतोय. तर राघव म्हणतो की शकुंतलाजी, मला तुमच्या या स्टुडंटशी बोलायचंय. आणि आता राघव त्या प्रीतमला घेऊन बाहेर जातो तेव्हा शकुंतला उठून उभा राहत ते आता कॉलेजमधून राजश्रीला काढण्याचे पत्र आता सिंधूला देऊ लागते. ते पत्र देत शकुंतला म्हणते की हे कॉलेजमधून काढण्याचं तुमचं पत्र आहे, हे घ्यायचं आणि इथून चालतं व्हायचं. तर आता सिंधूला राग येऊन सिंधू म्हणते की शकुंतलाजी, आत्ता माझ्याकडे पुरावा नाही आहे, पण पुरावा मी नक्की मिळवीन. सिंधू म्हणते की आई निर्दोष आहे ही मी सिद्ध करेन आणि आई निर्दोष आहे ह्या सिद्ध करण्याची तुमच्या कॉलेजने सुद्धा त्यांना एक परमिशन द्यायलाच हवी. तर आता शकुंतला म्हणते की संधी आणि तुम्हाला. तेव्हा प्रिन्सिपल म्हणतात की मॅडम, मला वाटतं ते आता म्हणतात ना, तर त्यांना एक संधी द्यायला हवी. तेव्हा शकुंतला विचार करते की पुरावा कसा मिळवून दिला ना ते आम्हीसुद्धा पाहतोच आहे. तेव्हा आता विचार करत शकुंतला म्हणते की ठीक आहे. शकुंतला म्हणते की उद्या सकाळी 11 वाजेपर्यंतची तुम्हाला वेळ आम्ही दिली, तोपर्यंत जर तुम्ही पुरावा आणला नाही तर आम्ही या राजश्रीला कॉलेजमधून काढून टाकू. इकडे सिंधू म्हणते ठीक आहे आणि सिंधू आता राजश्रीला घरी घेऊन येते. तेव्हा आता काकूला सगळी हकीकत समजताच काकू म्हणते की या सिंधूसाठी राजश्री तू माझ्यासोबत वाद घालत होतीस, बघितलं ना आता काय झालं ते. तेव्हा आता राघव म्हणतो काकू, या ताईची काही चूक नाहीये, तिच्यावरती आरोप करण्यात आला आहे. तेव्हा आता काकू म्हणते राघव तू तर काही बोलूच नको आणि शेवटी रत्नाकर आणि माझंच बोलणं खरं ठरलं. तेव्हा रत्नाकर म्हणतो नाहीतर काय. रत्नाकर म्हणतो की हे असं कॉफी करून तू काय डिग्री करणार होतीस का? रत्नाकर म्हणतो हे असं तुझ्या वडिलांचं स्वप्न तू पूर्ण करणार होतीस का? सिंधू म्हणते की बाबा काय करताय तुम्ही, तुम्ही मला शिक्षणासाठी सपोर्ट केलाय आणि आता आईंना करत नाही. रत्नाकर म्हणतो की सिंधू तुला शिक्षणाची आवड होती पण राजश्रीला ती नाहीये. रत्नाकर म्हणतो की घरातली माणसं आणि त्यांना काय हवं नि नको हे बघण्यातच राजश्रीला आनंद मिळतो. सिंधू म्हणते की बाबा तुमचं बरोबर आहे, पण आनंद आणि समाधान या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. काकू म्हणते की मला काहीच माहिती नाही, या राजश्रीने रत्नपारखी घराचं नाक कापलंय, कॉलेजमध्ये कॉफी केली. तर आता काकू म्हणते की आणि वर तोंड करून ही आपल्यासमोर इथे उभी आहे, या राजश्रीला लाजसुद्धा वाटत नाही. तेव्हा आता ते ऐकून राजश्रीला खूप वाईट वाटतं. काकू म्हणते की तेव्हा मला या राजश्रीचं आता तोंडही बघायचं नाही. सिंधू म्हणते की काकू प्लीज, अजून आईवरचा गुन्हा सिद्ध झालेला नाही. तेव्हा आता काकू म्हणते की अजून काय सिद्ध करायचं बाकी आहे. राघव म्हणतो की काकू प्लीज, आपण आई काय म्हणते ना तिच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे, बाहेरचे लोक काय म्हणतात ते सोडून द्यायला हवं. राघव म्हणतो, बाबा पुरावे कधी कधी खोटे सुद्धा तयार केले जातात, तुम्हाला ही गोष्ट माहिती नाहीये. सिंधू म्हणते की अगदी बरोबर आहे आणि यासाठी मी त्यांच्याकडून वेळ मागून घेतलाय आणि त्यासाठी आई निर्दोष आहे ना हे मीच आता सिद्ध करीन. तेव्हा आता काकू म्हणते की या सिंधूने ज्या राजश्रीच्या डोक्यात हे शिक्षणाचं खूळ घातलं. तेव्हा लगेचच सिंधू म्हणते, काकू तुम्हीच म्हणताना डोक्यात वेड असल्याशिवाय ध्येय साध्य होत नाही म्हणून. तर काकू म्हणते की पण ध्येय आपल्या आवाक्यातलं हवं. काकू म्हणते की राजश्रीचं ध्येय या उंबरठ्याच्या आतमध्ये आहे. तेव्हा ते सगळे बोलणे ऐकून आता राजश्री म्हणते की बस. रडतच राजश्री म्हणते की माझ्यामुळे घरात वाद नको. तेव्हा सगळ्यांना आता राजश्री शांत राहायला सांगते आणि रडतच राजश्री आता आतमध्ये निघून जाते. राजश्री म्हणते की मला आता कुठेही आणि कोणतंही शिक्षण घ्यायचं नाहीये. तेव्हा काकू म्हणते की बरं झालं उशिरा का होईना राजश्रीला अक्कल आली. आणि आता ते सर्व बोलणे ऐकून मधूच्या गालात टोमॅटो फुटत असतात आणि पटकन आता मधू ही तिच्या बेडरूमकडे पायऱ्यावरून जाऊ लागते. पण त्याच वेळेस आता मधूने शकुंतलाला कॉल केलेला असतो. तर आता फोन उचलताच मधू म्हणते की शकुंतलाजी तुमचं अभिनंदन. तेव्हा शकुंतला म्हणते की कशाबद्दल फोन उचलतात, तुमच्याकडे अभिनंदन करायची पद्धत आहे वाटतं. मधू म्हणते की आपली पहिली पायरी सक्सेस झाली त्याबद्दल अभिनंदन. शकुंतला म्हणते की तुम्हाला कोणी सांगितलं, ती राजश्री अजून कॉलेजमध्येच आहे. शकुंतला म्हणते की ऐन वेळेस त्या डॉक्टरीनबाईने येऊन गोंधळ घातला. तेव्हा आता मधू म्हणते की शकुंतलाजी तुम्ही ती कोणती म्हण म्हणता, जरी आरवलं नाही ना तरी तांबडं फुटायचं राहत नाही असे आता शकुंतला मधूला सांगते. मधू म्हणते की तुम्ही लावलेल्या थिनगी तिथे आमच्या घरात वनवा पसरला आणि आईंनी कॉफी केली हे आमच्या घरातील सगळ्यांना कळालं आणि आमच्या घरात मोठा गोंधळ सुरू आहे. आईला आणि सिंधूला सगळ्यांनी धारेवर घेतलं. मधू म्हणते की आणि एवढं सगळं झाल्यानंतर आता आई कॉलेजला येतील असं मला वाटत नाही शकुंतलाजी, आणि घरचे सुद्धा आता आईंना कॉलेजमध्ये पाठवणार नाही. तर शकुंतला म्हणते तसं झालं तर बरंच आहे. शकुंतला म्हणते की ही तर फक्त सुरुवात आहे आणि ती डॉक्टरीनबाईला उद्ध्वस्त केल्याशिवाय आपलं स्वप्न पूर्ण होणार नाही. मधू म्हणते की तुम्ही काही दुसरं ठरवलं का? तेव्हा शकुंतला म्हणते की अहो मधुमाईना जरा धीर धरा, उद्या सगळं तुमच्या लक्षात येईल. तेव्हा आता मधू म्हणते की उद्या काही ठरवलं आहे का तुम्ही? शकुंतला म्हणते की त्या डॉक्टरीनबाईच्या कटातला एक जण उद्या धारार तिथी पडणार. तर मधू म्हणते म्हणजे? मधू म्हणते की म्हणजे तो आपल्या टीममध्ये येणार आहे का? शकुंतला म्हणते की तुम्हाला मधू तू राणी सगळ्या गोष्टी अगदी फोडून सांगाव्या लागतात. तर शकुंतला म्हणते की तुमच्याच घरातला रिषभराव. तेव्हा मधू खूप खुश झालेली असते. इकडे आता राजश्री बेडरूममध्ये येताच पाठीमागून सिंधू तिथे येते. त्यानंतर आता सिंधू राजश्रीला समजावत म्हणते की आई तुम्ही त्रास करू नका आणि घेऊही नका, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तुम्ही कॉफी केली नाही हे मी सिद्ध करीन. राजश्री म्हणते की मी ज्यांच्यासोबत एवढी वर्षे राहते त्यांचाच माझ्यावरती विश्वास नाही आहे. राजश्री म्हणते की एवढं होऊनही त्यांनी मला विचारलं नाही की मी खरंच कॉफी केली का. राजश्री म्हणते मी तर कॉफी केलीच नाही.
घरचे माझ्याकडे बघून मला गुन्हेगार असल्यासारखं वागवतात. सिंधू म्हणते की आई, तुम्ही काहीही केलं नाही ना, हे आपण सगळ्यांसमोर सिद्ध करू. तर राजश्री म्हणते, सिंधू, त्याने काय फरक पडणार आहे? राजश्री म्हणते की सिंधू, तुला कळतंय का, मी माझ्याच माणसाचा विश्वास गमावला आहे. राजश्री म्हणते की इथे कुणालाच वाटत नाही की मी कॉफी केलेली नाही आहे म्हणून. सिंधू म्हणते की आई, तुम्ही कॉफी करूच शकत नाही, कारण तसा माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. राजश्री म्हणते की जाऊ दे सिंधू, शिकणं हे माझ्या नशिबातच नसेल आणि नशिबात नसलं तर मग कसं होणार आणि नशिबापुढे कधी कुणाचं चालतंय का? तेव्हा सिंधू म्हणते की आई, कर्माने नशीब बदलता येतं आणि म्हणूनच म्हणतात ना, आपलं नशीब आपल्या हातात असतं. राजश्री म्हणते, सिंधू, या सर्व गोष्टी पुस्तकातल्या आहेत आणि त्या पुस्तकातच बऱ्या वाटतात. तर आता राजश्री सिंधूचे आभार मानते आणि म्हणते की सिंधू, इतक्या दिवसापासून तू माझ्या पाठीमागे उभी राहिलीस, खरंच तुझे खूप खूप आभार. पण आता कॉलेजमध्ये जाऊन शिक्षण पूर्ण करायची माझी इच्छा राहिली नाही, तेव्हा मला नाही करायचं हे शिक्षण पूर्ण. आणि लगेचच राजश्री उठून उभा राहत तिच्या बॅगमधले ते पुस्तकं सिंधूकडे देते. तेव्हा सिंधू म्हणते की आई, असं खसून कसं चालेल? सिंधू म्हणते की मला खात्री आहे तुम्ही तुमचं शिक्षण नक्की पूर्ण करताल. राजश्री म्हणते की सिंधू, आता मला हट्ट करू नकोस, दररोज नवीन लढाई लढण्याची माझ्यात आता हिंमत नाही. तर आता राजश्री रडतच म्हणते की मला माझं शिक्षण पूर्ण करू देत. इकडे आता दुसऱ्या दिवशी राघव, सिंधू, राजश्री सर्वजण आता पुन्हा शकुंतलाच्या केबिनमध्ये आलेले असतात आणि लगेचच आता शकुंतला एक फाईल बाहेर काढते आणि म्हणते की तुमच्या आईने कॉपी केलेली आहे, तेव्हा त्यांना कॉलेजमधून काढून टाकण्यात येत आहे आणि त्याचं हे पत्र, असे म्हणत आता शकुंतला त्या पत्रावरती सही करू लागते. तेवढ्यात आता थांबा असे म्हणत त्या साळुंके मॅडम तिथे येतात आणि साळुंके मॅडम येताच आता सर्वजण त्या मॅडमकडे बघू लागतात. तर मॅडम म्हणतात की तुमच्या आईने कॉपी केलेली नाही आहे. साळुंके मॅडम म्हणतात की त्यांच्या पर्समध्ये ज्या कॉफीच्या चीट सापडल्या त्या मीच त्यांच्या पर्समध्ये टाकल्या होत्या. तेव्हा मोठे डोळे करून शकुंतला त्या मॅडमकडे बघते. तर आता सिंधू म्हणते की मला सांगाल का की हे सगळं कोणी करायला लावलं, खरा गुन्हेगार कोण आहेत? तेव्हा लगेचच साळुंके मॅडम म्हणतात की एक मॅडम इथे आल्या होत्या आणि त्यांनी त्यांच्या तोंडाला स्कार्फ बांधला होता आणि डोळ्याला गॉगल लावला होता, त्यांनीच मला हे सर्व करण्यासाठी सांगितलं. मॅडम म्हणतात की त्या बाई व्हीलचेअरवर बसून आल्या होत्या. तर साळुंके मॅडम म्हणतात की त्यांनी मला पैसे दिले, हे असं करायचं सांगितलं आणि त्या निघून गेल्या. तेव्हा आता लगेचच साळुंके मॅडमनी आता राघव, सिंधू आणि शकुंतला समोर राणीच्या पापाचा हंडा फोडलेला असतो आणि व्हीलचेअरवर बसून आलेली ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून राणी असल्याचे राघव समोर येताच आता राघवच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. आणि आपल्या आईच्या शिक्षणामध्ये आडकाठी घालणाऱ्या आता राणीला राघव कोणती अद्दल घडवणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.